नंदुरबार जिल्हा असेल किंवा नागपूरच्या आजूबाजूच्या परिसरात ज्या ठिकाणी आदिवासींच्या जमिनी आहे त्या त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर जे भूमाफिया आहे, त्याचप्रमाणे बिल्डर आहे, बिल्डरांना मदत करणारे राजकीय पुढारी आहेत. आपल्याला येऊरचे उदाहरण जर आपण घेतलं ठाण्याचं, की त्या ठिकाणी मोठमोठ्या राजकीय पुढाऱ्यांचे त्या ठिकाणी बंगले आहेत, मोठमोठे बिल्डरांचे बंगले आहेत, परंतु त्याच्यावर कुठल्याही प्रकारे त्या ठिकाणी कारवाई झाली नाही. हायकोर्टाचा निर्णय आदिवासी बाजूच्या बाजूने आहे, सुप्रीम कोर्टाचे निर्णय आदिवासींच्या बाजूने आहे, परंतु त्याची कुठल्याही प्रकारे तमा न बाळगता या ठिकाणी सरळ सरळ हायकोर्टाचं उल्लंघन केलेलं आहे. आणि शिवाय सगळ्यात महत्त्वाचं, आदिवासींसाठी एवढे संरक्षणार्थ म्हणजे आदिवासींच्या जमिनीच्यासाठी एवढे सुरक्षित कायदे असताना सुद्धा त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारे त्याची त्या ठिकाणी त्या सगळ्या नियमाची या ठिकाणी पायमल्ली झाली.